नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. I T I electrician पदासंदर्भामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जळगाव असेल, नाशिक असेल, या संदर्भात पण या अगोदर आपले काही व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत आणि पुन्हा एकदा I T I electrician apprenticeship हे जे पद आहे याच्याकरता महापारेषण बाभळेश्वर इथं एकोणचाळीस जागांकरता जाहिरात निघालेली आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाट्रान्सको रिक्रुटमेंट जिथं आहे इथं नाशिक आणि जळगावची सुद्धा ही जाहिरात निघालेली आहे, ती सुद्धा चॅनलवरती अपडेट आहे. मित्रांनो बघा, I T I electrician एकोणचाळीस वॅकन्सी आहेत. वयाची मर्यादा बघा, वय वर्ष अठरा ते तीस वर्ष किमान आणि कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. तसेच कॅटेगरी करता पाच वर्ष वयाची मर्यादा शिथिल दिलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला जर अप्रेंटिसशिप या पदाकरता जर आपल्याला I T I electrician या पदाला अप्लाय करायचं असेल तर बघा, उमेदवारांनी इयत्ता दहावी उत्तीर्णचे प्रमाणपत्र, मार्कशीट तसेच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा दोन वर्षाचा I T I म्हणजेच वीज तंत्री परीक्षा उत्तीर्ण केल्याचे सर्व सेमिस्टरचे एकत्रित गुणपत्रक अपलोड करणे आवश्यक आहे. हे सर्व ऍप्लिकेशन करत असताना आपल्याला लिंकमध्ये आपल्याला सर्व डॉक्युमेंट अपलोड आणि आपली सर्व माहिती सुद्धा अपलोड करायची आहे. तर या संदर्भामध्ये बघा, आपल्याला दोन लिंक दिलेले आहेत. तर आपल्याला नोंदणी करण्याकरता W W W dot apprenticeship India dot O R G या वेबसाईटवरती एकोणीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नोंदणी करायची आहे आणि आपल्याला अप्रेंटिसशिप अपॉर्च्युनिटी या लिंकवरून आपल्याला सर्व काही माहिती सादर सुद्धा करायची आहे. आणि कामाचं ठिकाण जे असणार आहे ते अहमदनगर जिल्ह्यातील दोनशे वीस केव्ही किंवा एकशे बत्तीस केव्ही उपकेंद्रावरती राहील. आणि ही जाहिरात प्रकाशित झाल्यानंतर त्या जाहिरातीमध्ये त्या जिल्ह्यातील जर उमेदवार असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल असंही सांगितलेलं आहे. या संदर्भातली अधिकृत वेबसाईट जी आहे ती महाट्रान्सको डॉट इन आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख एकोणीस आठ लक्षात ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. यासारख्या अनेक व्हिडिओज आपल्या चॅनलवरती प्रकाशित होत असतात. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.